वालेकुम, welcome झालेला सगळ्यांचा तुमचा आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. मी कोकणी भंगारवालोमध्ये. कशी हो तुम्ही सगळी? बेस हो ना? मी पण अल्हम्दुलिल्लाह बेस आहो. आज हाय बुधवार, तर बघू बुधवारचं आता काय होते पुढे. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. आणि व्हिडिओला अजून जर सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. गाडी लावलेली आहे, थोडा भंगार मिळला पण घेऊ. ही आपली रद्दी आहे. पावसामुळे रद्दी बोंब फिंजली, ढाकून ठेवलेली आहे. तर अजूनपर्यंत काय मिळला नाही. बघू आता, जुहरचा पण टाईम होत आहे. सुद्धाला ब्लॉग चालू केलो होतो, काय मिळलाय ना. थोडे मिळला ते तुम्हाला दाखव काय तर भंगार. अजून सर ते काय मिळला नाही. अल्ला देईल इन्शाअल्लाह. माणसाला आपल्याला मिळवतो आहे तुमची. साखरतरला येतात, मोप मेहनत करतात. आपले समीरभाई आहेत, चला दाखवता समीरभाई कोण आणि समीरभाई काय ऐकते, चला दाखवता चला. अस्सलाम वालेकुम समीरभाई, आज काय आणला हो?
वालेकुम सलाम. हा साबण, कपड्याचा Powder, phenyl, काटोकारी.
साबण आहे. अच्छा, आपला काय ऑफरवाले असतात ना? ऑफरवाला असते ना काय?
हा, सगळा ऑफर आहे.
अच्छा, काय काय आता दाखवा आता.
फिनेल आहे, बाथरूम लिक्विड आहे.
फिनेल दाखवा काय कुठं फिनेल.
हे शंभरला तीन आहे.
अच्छा, बाकी दुसरा?
कैसा काला साबुन कैसा वो वाला?
काला साबण सौ का दो आहे, सौ का तीन आहे.
आता ते कस्टमर पण येतात आपलीकडे, ब गाडी लागलेली असतात, ते येतात सगळे.
शंभरला दोन.
चालीस का.
बडा पॅकेट आहे, सातशे पचास ग्राम का है. ज़्यादा रेट बोलूंगा नहीं.
लेके आई नहीं.
हम्म.
आणखी काय दाखवा समीर भाई. कालो साबण आहे ना तो?
हा, हे काला साबण आहे.
आणि दुसरा?
हे लादीचं लिक्विड आहे, शंभरला दोन.
इथे असा बघा.
हे शंभरचे दोन.
माशाल्लाह, मतलब डीमार्टच्या पण कमी रेटमध्ये आहे ना आपलीकडे.
हे लादी आहे कपड्याची, एकशे वीस रुपये.
एक नंबर.
दीडशेवाला एकशे वीस.
वो काला साबुन दो.
हां, आणखी काही युनिक का आणला हो नवीन?
ना नावचं साबण आहे विवेल, शंभर रुपये.
हो हो, यात आपले समीर भाई आहेत, हे पुरे रत्नागिरीचे पुरे गाव वगैरे फिरून फिरून आपला धंदो करतात.
वो डाल के दो.
ते कोणाच्या गावात आले समीर भाई, ते यांच्यावरशी घेवा, मोप बेस्ट माणूस आहेत. समीर भाई, तुमचं काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय आहे?
हा नंबर आहे ना, seven zero five eight double two four seven four seven.
ब बोला मग. Okay, thank you Sameer भाई.